पुढची बातमी पाहूयात. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर akkalkot मध्ये शाईफेक करण्यात आली. प्रवीण गायकवाड हे akkalkot इथे फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी आलेले होते आणि ही घटना घडलेली आहे. प्रवीण गायकवाड यांनी आपल्या संघटनेच्या नावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्यामुळे शाईफेक करण्यात आली. या प्रकरणी भाजप कार्यकर्ते दीपक काटेंसह 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर खासदार supriya sule आणि शरद पवारांनी देखील प्रवीण गायकवाड यांच्याशी फोनवरून संवाद साधला आणि या राड्यानंतर प्रवीण गायकवाडांना आयोजित सत्कार सोहळा हा पार पडला. तर या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करत pandharpur मध्ये sambhaji brigade आणि पुरोगामी संघटनांनी प्रवीण गायकवाड यांच्यावर dugdhabhishek करत त्यांचं स्वागतही केलं. भाजप कार्यकर्ते शिवधर्म फाउंडेशनच्या नावाने काम करत असल्याचा आरोप प्रवीण गायकवाड यांनी केलाय. तर माझ्या हत्येचा कट करण्यात आलेला असून याला राज्य सरकार जबाबदार असल्याचंही गायकवाड यांनी म्हटलंय.
आम्ही त्या सभागृहाच्या दरवाजापाशी पोहोचलो, फटाके वाजत होते, वाजंत्री वाजत होती आणि अचानक माझ्यावर हल्ला झाला आणि तो जीव घेणाच होता. आपल्याला दाभोळकरांची हत्या माहिती आहे, कलबुर्गींची हत्या माहिती आहे, गौरी लंकेशची हत्या माहिती आहे, पानसरेंची हत्या माहिती आहे. आणि ही कधी झाली तर 14 ते 19च्या काळामध्ये, कारण त्यांच्या विचारधारेला त्यांचा विरोध होता. संभाजी ब्रिगेडची विचारधारा ही राज्यघटनेला अभिप्रेत असलेली असल्यामुळं आणि मला असा संशय आहे की आपल्याला संपवायचं.